हो, दोन.
माने, नढवळ, तालुका खटाव. मी स्वतः पेशाने डॉक्टर आहे, दंत व्यवसायात काम करतो. हे माझे गावचे माझे बांधव आहेत, दादासो शामराव जाधव. तर यांना हे स्वतः मच्छीमारी व्यवसायात आमची जी गावं आहेत, मूळतः नढवळ, येरळवाडी आणि बनपुरी ही गावं धरणग्रस्त गावं आहेत आणि हे भूमिपुत्र आहेत की ज्यांनी आपल्या स्वतःच्या जमिनी ह्या शासनाला दिल्या होत्या, तिथं धरणं झाली तर या धरणाचे हे लाभार्थी आहेत. तर तिथं मच्छीमारीचा त्यांचा नैसर्गिक आणि नैतिक अधिकार असून ते मच्छीमारीची सोसायटी वेदावती निघाली मत्स्य पालनासाठी किंवा मच्छीमारीसाठी, त्यामध्ये ते त्यांचं सभासद पद होतं, ते कोणत्या कारणास्तव रद्द करण्यात आलं, हा ठेका कोण चालवतंय, तर ती जी वेदावती संस्था आहे त्याचे जे असतील त्याचे नातलग आता चालवतात आणि विनाकारण आमचे ग्रामस्थ येरळवाडीचे आमचे बांधव किंवा बनपुरीचे त्यामध्ये सहभागी आहेत, परंतु काही कारणास्तव त्यांचं सभासद रद्द केलेलं आहे. त्याची कुठली कारणमीमांसा प्रशासनाकडून दिली जात नाही. बऱ्याच वेळा यामध्ये त्यांना मारहाण झाली, तर हे अमानुष कृत्य आहे आणि हे ठेकेदारांनी करणं योग्य नाही. तर याच्या पुढं जर ह्या गोष्टी थांबल्या नाहीत, कारण धरणे आंदोलन झाले, बऱ्याच वेळा गोष्टी आहेत आणि बऱ्याच वेळेला त्यांना स्वतःला मच्छीपालनाचा अधिकार आहे. आता आम्ही तहसीलदार मॅडमना भेटलो तर त्यांनी सांगितलं की त्यांना पूर्ण अधिकार नैसर्गिक आहे, तरीसुद्धा त्यांना कारणास्तव पैसे मागितले जातात किंवा तिथं रोखलं जातं. तर असं कुठले कृत्य होणं चुकीचं आहे. आम्ही एक जाणकार त्या गावचा एक नागरिक म्हणून हे पुन्हा घडलं तर यामध्ये आम्ही हे आंदोलन माघारी घेणार नाही. हे हे आंदोलन अजून चिघळल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेना ओबीसी शिवसेना ओबीसी सेल सातारा जिल्हाध्यक्ष चांदणी मुळे. वेदावती वेदावती धरण धरणग्रस्त संस्था आहे, तिथे त्या लोकांची मागणी अशी आहे की जी जी बेकायदेशीर नावं आहेत त्याच्यामध्ये तर ती हटवायची आणि जी कायदेशीर नावं त्या लोकांची, तिथले मच्छीमारी लोकांची नावं आहेत ती त्याच्यामध्ये चढवायची.
कमाने, जनता क्रांती दल संघटनेचा प्रदेशाध्यक्ष. आज या ठिकाणी वेदावती धरणग्रस्तांची सहकारी मच्छीमार संस्था मर्यादित येरळवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या संस्थेचे सर्व पीडित सभासद, मच्छीमार करणारे जे सभासद आहेत त्या सभासद सभासदांच्यावर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराच्या संदर्भामध्ये काही संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करण्यासाठी बसलेलो आहोत. प्रश प्रश्न असा आहे की ही स वेदावती धरणग्रस्तांची जी सहकारी संस्था आहे ही संस्था येरळवाडी धरण धरणावरती मच्छीमार करत असते. त्यामध्ये आजूबाजूचा परिसर मग येरळवाडी असेल, बनपुरे असेल, नढवळ असेल आणि इतर जवळच्या परिसरातून जी मंडळी आहेत ते ह्या स संस्थेचे सभासद आहेत. परंतु जर परिस्थिती बघितली, ही संस्था पूर्णपणे बोगस काम करते. सहकाराची जरी संस्था असली तरीसुद्धा इथले सभासद जे आहेत ते सभासद पूर्णपणे फक्त नावाला सभासद आहेत, फक्त ऑडिटपुरते सभासद आहेत. मच्छीमार करणारी लोकं ही परप्रांतीय लोकं तिथं आणली जातात आणि मच्छीमार केली जाते. मूळचा सभासद हा पोटापाण्यापासून वंचित आहे, कामापासून वंचित आहे, त्याच्या हाताला कुठल्याही पद्धतीचं काम नाही. अशी परिस्थिती असताना ही वेदावती धरणग्रस्तांची जी संस्था आहे ही पूर्णपणे चुकीच्या पद्धतीनं काम करताना आता आपल्याला सध्या प्रथमदर्शनी दिसते. परंतु या संस्थेनं ठेक्याची जरी पद्धत बघितली तर ठेकासुद्धा घेत असताना ही संस्था चुकीचे चुकीच्या पद्धतीनं ठेका घेते. त्याला पूर्णपणे जिल्ह्याचं जे पशुसंवर्धन विभाग आहे, हा मत्स्य विभाग, तो पूर्णपणे त्यांना पाठीशी घालत असल्याचं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. तर प्रशासनात जिल्हाधिकाऱ्यांना आमची विनंती अशी आहे की जो मूळचा आणि जो मुख्य सभासद आहे, जो मच्छीमार करणार आहे, की त्याची जी उपासमार आहे ती थांबवावी आणि या संस्थेची मुळात पहिल्यांदा चौकशी लावून ही संस्था बरखास्त करावी आणि जो मूळचा मच्छीमार आहे, बनपूर त्यांच्या जमिनी गेल्यात, विस्थापित झालेली लोक आहेत, त्यांना काम मिळणं गरजेचं आहे. आणि त्यांचीच संस्था म्हणजे बोगस संस्था नसावी, जो त्याचा संचालक असावा, सभासद असावा, चेअरमन असावा, तो मच्छीमारच असावा, अशा स्वरूपाचं संस्था एखादी निर्माण करावी, प्रशासनानं पुढाकार घेऊन ती करावी आणि इथल्या सर्व लोकांना न्याय द्यावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.